मंचावर आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. त्यांच्या सोबत आहेत गडचिरोलीचे सहपालकमंत्री माननीय श्रीयुत आशिष जयस्वालजी, लॉईड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्री बी प्रभाकरनजी, अहेरीचे आमदार माननीय श्रीयुत धर्मराव बाबा आत्रामजी, गडचिरोलीचे आमदार माननीय डॉक्टर मिलिंद नरोटेजी, आदरणीय पद्मश्री श्रीमती तुलसी मुंडाजी, आदरणीय आमदार माननीय श्रीयुत परिणय फुकेजी, पोलीस महाविरोधी अभियान श्री संदीप पाटीलजी, माजी खासदार गडचिरोली आणि चिमूर श्री अशोक नेतेजी, पोलीस उपमहानिरीक्षक श्री अंकित गोयलजी, माजी आमदार गडचिरोली श्री देवराव होळीजी, गडचिरोलीचे जिल्हाधिकारी श्री अविश्यांत पंडाजी.
या ठिकाणच्या ज्या नर्सरी आहेत या देशभरात फेमस आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळीकडनं तिथलं वृक्ष किंवा तिथलं सॅपलिंग आणलं जातं. याचं कारण त्या ठिकाणी तीन वर्ष, पाच वर्ष मोठी वृक्ष देखील मिळतात आणि जगण्याचं प्रमाण नव्वद पंच्याण्णव टक्के आहे. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्याकरता तर इथनं आणाच, पण तशीच त्या लोकांशी बोलून तशीच नर्सरी हे आपल्या गडचिरोलीमध्ये तयार करा. आणि मला आनंद आहे की आता तशीच गडचिरोली आपल्या तशीच नर्सरी आता आपल्या गडचिरोलीमध्ये तयार होते. म्हणजे हे जे एक कोटी झाडं आपण लावणार आहोत हे कागदावरचे झाडं नसतील. मला विश्वास आहे ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के सर्व्हायवल रेटनी हे झाडं त्या ठिकाणी असतील. तीन वर्षानंतर ज्यावेळेस सॅटेलाइटच्या माध्यमातनं आपण ही झाडं मोजू त्यावेळी मला विश्वास आहे की या एक कोटी झाडांपैकी ऐंशी टक्के झाडं ही जगलेली असतील आणि ती आपण लोकांना दाखवू शकू की आम्ही केवळ या ठिकाणी मायनिंग करण्याकरता, केवळ स्टील बनवण्याकरता आलो नाही, तर आम्ही गडचिरोली जिल्हा आहे त्यापेक्षा अधिक हिरवा आहे, त्यापेक्षा अधिक पर्यावरणपूरक आहे, त्यापेक्षा अधिक नॅचरल बनवण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत.